असा कमीत कमी या मापाची इतकी उंच पाहिजे, एवढी एवढी नाही. म्हणजे ती तुम्हाला रंगवता येईल, तिचे चेहरे, नाक, तोंड, डोळे, हात, पाय काढता येतील आणि रंगवणं पण सोपं जाईल. तुम्ही मानवी आकृती जी एवढी बारीक बारीक काढली, त्याचे नाक किती येणार, त्याचे तोंड किती येणार, डोळे किती येणार आणि रंगवणार कसं. आणि मग अशाने आपल्याला कॉन्फिडन्स हे होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेन्सिल चालवताना विद्यार्थ्यांनो पेन्सिल अलगद अस्पष्ट चालायची, एकदम हळू, म्हणजे चुकलं की खोडायचं परत काढा, चुकलं की परत खोडायचं परत काढा. यांनी काय होतं की आपल्याला कलेला जास्त उर्मी, ऊर्जा, उत्साह चांगला असतो. पण आपण जर आपलीच पेन्सिल गिल्ले, माझ्या वडिलांनी माझ्या आईने मला वही आणून दिले, मी कसं काढीन, दात खाऊन काढलं ना, मग ते चुकलं की ते खोडायला गेलो की ते खोडता येत नाही, त्याचे वरण, त्याचे ठसे, त्याचे आहे ते त्याच्यावर दिसतात आणि तो कागद घाण होतो. आणि मग अशा वेळेस आपला आत्मविश्वास कमी होतो आणि मग आपण कसं तरीच करून किंवा न करता सोडून आपण मोकळा होतो. तर आपण होतं कामाने पहा. मग आधी असं कच्चं काढल्यानंतर मग आपण विचार करायचा, आता ही ही मानवी आकृती काढली समजी बाई, आता ही इकडे तोंड करून चालली असं पण काढू शकतो आणि तिकडे तोंड करून चालली असं पण काढू शकतो आपण. पहा आता सगळ्याच्या आधी आपण पाहणार की ही पहा इथे या हिशोबाने आपण आता आधी तोंडाचं काढणार सांगितल्याप्रमाणे. हे बघा, मी तुम्हाला आता तोंडाचं जास्त का दाखवत नाही की आपण शिकलोय, हे आहेत पहा. त्यानंतर पहा समजा हा पदर साडीचा, साडी जी असते साडी ही अच्छा पॅन्ट आणि साडीमधला फरक काय, पॅन्ट तर त्या अच्छा कमी झाल्या असते, साडी ना कमरेपासून वाढलेली असते अशी, बरोबर आहे की नाही. मग आपण त्या मानवी आकृतीपेक्षा साडी थोडीशी मोठी, आणि साडीमधून पाय दिसले ते दिसले ना ते दिसत नाही. एखादी स्त्री जर मोठी चांगली घेरदार साडी असली किंवा नॉर्मल उभी जर असली ना तर तिचे पाय दिसत नाही, बरोबर आहे की नाही. मग आपण पाय जरी नाही काढले तरी चालू शकतो, आणि दिसले की तर थोडेसे पाय आपण दाखवणार. हिला डोक्यावर पदर द्यायचा असला तर पाय मावशीला डोक्यावर पदर पण दिला, खाली लटकलेला आहे. आणि या ठिकाणी हा हे माठ किंवा हंडा समजा आपण पाहणार. हे साडीच्या मिऱ्या वाढलेल्या थोड्याशा, त्याच्यावर डिझाईन नॉर्मल काढा, जास्त जास्त डिटेलमध्ये काढायची काय गरज नसते की तुम्हाला ते रंगकाम करायचं आहे. कळालं इथपर्यंत? तर पहा आता या ठिकाणी तिरक्या इकडे तोंड करून ही बाई आहे, मग समोरून पहा तुम्हाला माझे दोन डोळे दिसतील, पण मी जर असा उभा राहिलो तर माझे दोन डोळे दिसतात का? किती तीन दिसतात का? एकच. इकडे पण पाहताना किती दिसतात? एकच. मग आपण काय करणार माहिती का, मी तुम्हाला आधी फक्त या ठिकाणी तिरका असताना ना आपला कसं दिसतंय तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगतो. पहा सगळ्याच्या आधी आपल्याला दिसतं कपाळ, काय दिसतं? हे बघा हे तिरकं तोंड आहे ना आपण दाखवतील, एक, एक रेषा अशी काढली का इथं कपाळ इथून इथपर्यंत. आपण कपाळानंतर रेषा असतो आपल्या कपाळानंतर थोडा खड्डा असतो डोळ्याच्या ठिकाणी, हे बघ तो खड्डा आत थोडंसं आत घ्यायचं. नाक, नाक जे येतं त्या रेषेच्या बाहेर आपल्या चेहऱ्याच्या सगळ्याच्या पुढे काय आलं असतं आपलं नाक. आपण जर असंच खाली पडलो शोकेस खराब तर होईनच, पण सगळ्यात इथे काय फुटन आपलं. मग पहा हे ज्याच्यापेक्षा बाहेर काढलं आपण थोडंसं नाक, हे या हिशोबाने बाहेर, परत नाक त्या ठिकाणी आणलं आपण. पहा त्याच्यानंतर नाकाच्या ओठांमधलं अंतर, ओठ, हे बघा हे ओठ, हा हे हनुवटी, हा गळा आणि इथं हा डोळा. पहा समजा आता हे तुम्हाला मोठं दिसावं म्हणून मी काढलं, या चित्राचा भाग नाही, फक्त काढण्यासाठी तुम्हाला. असंच इकडच्या बाजूने आपण काढू शकतो असो. आता पहा मग ही बाई आपण या ठिकाणी काढणार आहोत. पहा आणि त्यानंतर आपण पक्क करणार, आपण सुरुवातला कच्चं काढलेलं असताना, तर त्यानंतर पहा इथे, इथे त्यांनी बादली वगैरे ठेवलेली आहे, इथे एखादा हंडा आहे समजा असो. हो, त्यानंतर पहा इथं जी मुलगी किंवा बाई बसलेली आहे तर ती पण तिचं लक्ष कोण असणार आहे, खाली असणार आहे. पहा तिचे हे डोळे पण, इथे गमिला आहे, गमिलामध्ये पण कपडे आहे, इथं बादली आहे असो. आता हे झाल्या मानवी आकृत्या. पाहिलं पाहिलं विषय कळतो की या पाणी भरणाऱ्या स्त्री किंवा पाणवठा आहे. आधी महत्व याला जायचं, जे विद्यार्थी आधी विहीर काढतील किंवा आधी घर झाड डोंगर काढतील त्या विद्यार्थ्यांना आयुष्यात कधी चित्रकला जमणार नाही. पेन्सिल अस्पष्ट, पेन्सिल चांगली घ्यायची डार्क, पण अस्पष्ट काढायची. आणि त्यानंतर आधी मानवी आकृती काढल्यानंतर उरलेल्या जागेचे आपण दोन भाग केले, इथं आपण दोन भाग केले असे. आपल्याला जर झाड काढायचं तर इंग्लिशमधला छोटा आर तुम्हाला शिकवलेला आहे ना सय्यद सरांनी शिकवला ना, हे बघा असा आर काढला इथे एक. पहा बरं का, झाड काढायची सोपी पद्धत. आर काढला का, या आरलाच आपण इथं करून थोडंसं मोठं घेतलं इथं असं, आणि त्यानंतर इथूनच सुरू केलं आहे. बघा हे झाड रेडी झाड, पूर्ण झाडाचं टोक दाखवायचं. आता इथून तुम्ही हे झाड पाहता, तुम्हाला वरचा शेंडा दिसतो का? नाही. जितकं दिसतं जेवढे आपल्या जितकं आपल्या डोळ्याने तेवढंच काढायचं आपण. पहा आता हा तो जरी झाड मोठा आहे तरी एंडपर्यंत आपण पाहत नाही, आपल्या दृष्टिक्षेपामध्ये जी वस्तू जितकी दिसते ना तेवढीच. पण इथं पण आपण याच पद्धतीने असा आर काढला, ते झाड थोडंसं असं काढलं आणि आपण हे केलं की आपण याला कलरिंग पण करू शकतो हे झाड. त्यानंतर पहा या ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये आपण डोंगर काढू शकतो, घर काढू शकतो.
घर पण पूर्ण दाखवायची गरज नाही, अर्ध लपलेलं आहे म्हणजे कट झाले, अर्ध दिसतं समजा इथं, हेच भरपूर झालं आपल्याला. या पद्धतीने तपासणारा माणूस जो असतो तो हे पाहतो की या विद्यार्थ्यानं या कागदाचा वापर किती केला, त्या कागदामध्ये मनुष्य आकृतींची मांडणी किती केली आणि त्या विद्यार्थ्यांनी त्याचं रेखाटनानंतर रंगकाम कसं कमीत कमी वेळात केलं आणि ते झाल्यानंतर त्याला स्केचिंग त्याची आउटलाईन कशी केली. जेव्हा तुमच्या चारही गोष्टी परिपूर्ण होतील त्यावेळेस माझ्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळसिंगच्या विद्यार्थ्याचा तालुक्यात प्रत्येक चित्रकलाच्या परीक्षेमध्ये पहिला नंबर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमच्या कला शिक्षणासाठी आणि तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनासाठी मी तर हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तुम्हाला कलेविषयी आयुष्यात भरपूर काही तुम्ही मिळवू शकता, कमवू शकता. कलेच्या मार्फत उदरनिर्वाहाची साधनं भरपूर निर्माण होऊ शकतात.
एक मिनिट सर, एक शेवटचं चित्र काढून दाखवा. व्यंगचित्र. व्यंगचित्राचा एक प्रकार आहे.
नववीला धडा आहे सर तो व्यंगचित्रावर.
शाळेत येताना रुसलेला विद्यार्थी हा व्यंगचित्रामुळं आपल्या महाराष्ट्राचं एक नेतृत्व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे संपूर्ण देशात प्रसिद्ध झाले होते. बरोबर आहे सर? मार्मिक हे त्यांचं एक मासिक होतं आणि सामना हे त्यांचं वृत्तपत्र होतं. प्रत्येक दिवशी त्यांचं एक व्यंगचित्र असायचं. काही आवडते लोक, चित्रका चित्राची आवड असणारे लोक पेपर यासाठी घ्यायचे की आज बाळासाहेब ठाकरेंनी कोणतं व्यंगचित्र पाठवलंय. तर मी सरांना विनंती करतो, एक व्यंगचित्राचा प्रकार या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकून जावं, मग उद्या ते शिंदे सरांचं व्यंगचित्र काढून आणतील.
असो, सगळ्याच्या आधी आदरणीय मुख्याध्यापकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा की ते इतके कलाप्रेमी आहेत. पहा, त्यांनी मला फोनवर पण बोलणं झालं तर मला व्यंगचित्राविषयी मला त्यांनी सांगितलं. मुलांनो, व्यंगचित्राचा अर्थ काय असतो? व्यंग, व्यंग्य म्हणजे काय? व्यंग म्हणजे काय? त्याच्यातलं काहीतरी विचित्रपणा, त्याच्यातलं वेगळापणा. म्हणजे एखादा झाड असला तर त्या झाडाला प्रमाणापेक्षा जास्त दाखवणं ते असतं व्यंग. एखाद्याचं नाक मोठं असलं तर त्याच्यापेक्षा पण मोठं दाखवणं त्याला म्हणतात व्यंग. एखादं असलं छोटं टक्कल तर त्याच्यापेक्षा जास्त मोठं टक्कल दाखवणं त्याला म्हणतात व्यंग. एखादं असते थोडी ढेरी, ती ढेरी पण मोठी दाखवणं त्याला म्हणतात व्यंग. बरोबर आहे की नाही? एखादा चष्माला मुलगा असला चष्मा तर ते तिची चष्म्याची ओळख असते. उदाहरणार्थ एखादे कान मोठे असले तर उदाहरणार्थ हे जे असतात ना, तर त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर ते व्यंग अवलंबून असतात. असो, आता पहा, तरी पण मी तुम्हाला सांगतो की व्यंगचित्रामध्ये आणि रिअलिस्टिक आता तुम्हाला जी चित्रकला दाखवली याच्यामध्ये फरक कसा आहे. सगळ्यात आधी तुम्हाला ही चित्रकला आली आली पाहिजे जी मी तुम्हाला सांगितली. आता व्यंगामध्ये पहा, उदाहरणार्थ या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आम तुम्ही मोटू पतलू पाहता की नाही? मोटू पतलू पहा, याच्यामध्ये पहा की हे हा त्याचं त्याचं चित्र नाहीये, परंतु समजा असे ओट आहे, हे झालं हसताना, झालं की नाही हसताना? हं? आता यालाच रडताना दाखवायचं असलं आपण हे पुसणार, हे बघा, म्हणजे एकदम विरोधाभास, एकदम हसणारा एकदम रडणारा. व्यंगचित्रामध्ये काय असतं की ते व्यक्तीचं वैशिष्ट्य जे असतं ते त्याच्यामध्ये जास्त दाखवणं. एखाद्याचं समजा उदाहरणार्थ आता पहा की कधी कधी ना नॉर्मल फक्त आकृती जरी काढली ना तरी कळतं की हे कोण आहे. आता पहा इकडं कोण आहे, हा कोण आहे पहा, अजून मी त्यांचं काहीच काढलं नाही, त्यांचं मी तोंड नाही काढलं, त्यांचं नाक नाही काढलं, त्यांचं ओठ नाही काढलं. त्यासाठी ना तुमच्या मनात तुमच्या डोक्यामध्ये ती व्यक्ती कशी आणि किती बसलेली आहे, आणि ते बसलेल्या विद्यार्थ्यांना लगेच कळलं की हे तर महात्मा गांधी आहे, बरोबर आहे की नाही तुम्हाला? मग त्याच्यानंतर बाकीचं पुढचं काढल्यानंतर तर काढणारच, तर व्यंगामध्ये ना तुम्ही हे वैशिष्ट्य शोधायला शिकायचं. वैशिष्ट्य शोधलं की आपोआप तुम्हाला पुढची चित्रकला फार चांगली जाईल. या पद्धतीनं पहा, आदरणीय मुख्याध्यापक श्री शिंदे सर आणि आमचे मित्र Shri Gorakshnath Gaikwad sir, Shri Sayyad sir, Shri Sandeep Shinde sir यांनी मला या ठिकाणी पाचारण केलं आणि त्यांच्यामुळे पुन्हा एकदा पंचवीस वर्षानंतर आमचे मित्र श्री भोरे सर यांची या ठिकाणी भेट झाली. तर मी सर्व स्टाफचं हार्दिक मनपूर्वक मी आभार मानतो आणि तुमच्यासारख्या छान विद्यार्थ्यांसमोर मला काहीतरी सादर करण्याची संधी मिळाली ते परमेश्वर विधाताचं मी फार फार ऋणी राहील. आणि तुमच्या भविष्यातील प्रत्येक परीक्षेला, प्रत्येक स्पर्धेला भरपूर यश मिळून टाकळसिंग जिल्हा परिषद शाळेच्या प्रत्येक विद्यार्थ्याला आयुष्यात यश आणि फक्त यशच मिळो एवढी प्रार्थना करतो आणि माझं माझं मनोगत संपवतो. धन्यवाद.
एक मिनिट सर. नववीला आहे अभ्यासाला व्यंगचित्र.
दाखवलं होतं ना, आता त्या प्रमाणामधला फरक कसा असतो की मोठ्या माणसाला चेहऱ्याचा आकार जो असतो तो त्याचे डोळे पूर्ण कधी नसतात. उदाहरणार्थ पहा, आता मी तुम्हाला इथं आता पाहतोय, माझा जो डोळा आहे तो तुम्हाला पूर्ण नाही दिसत, किंवा तुमच्या शेजारी बसलेले मुलगा मुलगी असले तर तो पूर्ण नाही दिसत. डोळा जो असतो आतला हा, हे तुम्हाला <clears throat> निम्म्यापेक्षा थोडासा जास्त दिसतो पण पूर्ण दिसत नाही. पण आपण जो डोळा मोठा करतो असं काय नाही पूर्ण गोल दिसतं की नाही हे. परंतु लहान मुलांचे डोळे जे असतात मॅडम, ते लहान मुलांचे डोळे लहानपणी पासूनच पूर्ण बटबटीत पूर्ण आकार असतात. आता मोठ्या माणसांची आकृती काढताना किंवा व्यंग काढताना पूर्ण डोळा न दाखवता त्याचा फक्त अर्धा भाग जरी दाखवला तरी चालतं, परंतु लहान मुलांचे डोळे दाखवताना त्यांची भुवई इतकी दाट नसते, उगाच छोटे छोटे. आता उदाहरणार्थ पहा, इथं मी तुम्हाला एक छोट्या मुलाचं एक चित्र काढून दाखवतो.
पहा, यामध्ये ही भुवई एकदम छोटी, भुवईपेक्षा हे डोळे मोठे असे टवटवीत आणि त्याच्यात हे गोल आता आणि थोडे थोडे केस, गुडगुडीत बालक. वाटलं की नाही? तुमच्या समोर मी आता दोन व्यंगचित्र काढून दाखवले, एक लहान मुलाचं आणि हा एक मोठ्या माणसाचं. पाहिलं पाहिलं आता याला कोणी लहान मुलगा म्हणणार आहे का? याला कोणी म्हातारा म्हणणार आहे का? नाही. दुसरी गोष्ट, मोठ्या माणसांचा नाकारात नाकाचा आकार पूर्ण दाखवला मी, लहान मुलाचा नाकार नाकाचा आकार एकदम सिंपल किंवा इथं फक्त हे दोन होल दाखवले तरी त्याचं तर ते जमू शकतं, आहे की नाही? मोठ्या माणसाच्या शरीराचं मोल्डिंग पूर्ण टर्न असतात, लहान मुलांचं पूर्ण गुटगुटीत असतं, डोकं गाल वगैरे पूर्ण त्या हिशोबाने ते जास्त काय अवघड जात नाही. त्यानंतर आपण त्या व्यक्तीमध्ये व्यंगचित्र काढताना आणि रिअलिस्टिक स्मरणचित्र काढताना दोन्हीमध्ये फरक असतो की व्यंगामध्ये त्याचं वैशिष्ट्य पाहायला जाईल. लहान मुलाचं डोकं मोठं आहे, लहान मुलाचं पोट मोठं आहे, तो बुटका आहे तो उंच आहे, ज्या उंच असला तो जास्त उंच दाखवायचा आणि बुटका असला तो अजून पण बुटका दाखवायचा, जाड असला तो अजून पण जाड दाखवायचा, नाक मोठं असलं तर अजून मोठं दाखवायचं, डोळे मोठे तर अजून मोठे, म्हणजे अतिशयोक्ती व्यंगचित्रामध्ये आपण या पद्धतीने दाखवू शकतो. त्यासाठी सरावाची गरज आहे. तुम्ही भरपूर मोबाईल तर पाहताच, पण मोबाईल पाहत असताना चांगल्या चांगल्या गोष्टी यूट्यूबवर सर्च करा. कार्टून, निसर्गचित्र, वस्तुचित्र, स्मरणचित्र, संकल्पचित्र, मानवी आकृत्या, वैज्ञानिक संकल्पना, गणिताचे सूत्र, इंग्रजीचे स्पेलिंग, इंग्रजीचं मराठी ट्रान्सलेशन, मराठीचं इंग्रजीमध्ये भाषांतर, या सगळ्या गोष्टी आहे तर हे आपल्याला तुम्हाला मोबाईलवर भेटतात. आणि मोबाईलचा वापर अजिबात करूच नका, पण जर केला फक्त सकारात्मक आणि अभ्यासाच्या कार्यासाठी वडिलांच्या आईच्या समोर करा. एवढं बोलून तुम्हाला भावी शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. पहा, अतिशय मोलाचं मार्गदर्शन या दोन मार्गदर्शकांनी या ठिकाणी केलंय. मी श्री आदर्श शिक्षक, कला शिक्षक त्यांच्या कलेमधून त्यांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या जीवनाचा कायापालट केला आणि अनेक उदाहरणं त्यांनी स्वतःच्या कुटुंबातली त्या ठिकाणी सांगितली. आदरणीय आदर्श शिक्षक, कला शिक्षक ज्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं असिफ शेख सर यांचं प्रशालेच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो आणि आमच्या सगळ्या चिमुकल्यांच्या आशीर्वादानं आपल्याला शतायुष्य लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. कारण तुम्हाला जर शंभरही पार करण्याचा योग आला तर असे अनेक विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन कराल अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. आपला जो द्वितीय सत्रातला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे या ठिकाणी मार्ग.